बघा माझा दक्ष, आत्ताच माझं सगळं काम आवरून झालंय आणि म्हटलं जरासा आराम करावा, लगेच माझ्या मागे लागलाय. कुठं जायचं बेटा?
खाली बॅडमिंटन खेळलेला.
आता ऊन बघ किती झाले, किती ऊन झालं बाहेर. हां, इतक्या उन्हाचा खेळायला जाणार आहे का तू आता बाहेर? हं? थोड्या वेळ आराम करायचा ना बाट्या.
नाही ना, वेळवडी खेळायचं आपल्याला.
बेडमध्ये खेळतो?
हा.
बेडमध्ये कोणी बॅडमिंटन खेळतं का विचार बरं.
अं, खेळता.
नाही.
हं, खेळता.
नाही.
खेळता.
मी नाही येत बाबा, मला कंटाळा आलाय. मी आत्ताच काम आवरलं, बघितलं ना तू किती काम होतं मग मला.
नाही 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 नाही, खेळू बेडवरती.
काय?
बॅडमिंटन.
कुठे दाखव तुझं बॅडमिंटन. कोणी आणलंय बाळा तुला?
ऑर्डर केली आहे.
ऑर्डर कोणी?
पप्पानी.
कोणासाठी? कुठून ऑर्डर केलंय रे बाळा हे बॅडमिंटन पप्पाने तुझ्यासाठी?
अं, मला खेळासाठी.
मला आणलंय ते, तुला नाही आणलंय पप्पाने. रड. <laughs> काय करायचं बाळा?
मांगलेवानी मांगलेवानी मांगले
हं? मी आता येत नाही बाळा, तो कंटाळा आला ना मला, दुपार झाली आता, झोपून घ्यायचं जरा वेळ ना.
नाही.
का बरं?
खेळायचे.
मला नाही खेळायचं.
खेळू.
सारखंच खेळायचं असतं का बेटा?
लाटली खेळली होती तू.
बरं चल मग अभ्यास करू आपण. हा चल ना.
नाही. नाही.
मग खेळायचं नाही, अभ्यास करू पहिले, नंतर खेळू.
नाही, आपण करून खेळू.
चल, अभ्यास करायला नको, सारखं खेळायचं का?
खेळायचे.
नाही बाबा, मी नाही येत आता.
खेळूचे खेळूचे.
No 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 no.
सकाळी खेळू आपण.
सकाळी खेळू ना, आता काय झाली, दुपार झाली आता.
नाही.
हो.
नाही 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 आता. चल खेळू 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 खेळू.
चिडलं चिडलं माझं बाळ चिडलं.
नाही. खेळू. फालून गेली, सोडून टाकल.
तोडून टाकल्यावर तुला खेळायला राहील का मग?
नाही ना, हे उकून करून.
काय काय?
उकून करून गेली मी.
कुठून घेशील?
उकून करून.
कोणाकडून?
उकान उकून करून उकून करून.
ऑर्डर करून?
हं.
मग काय असं काय म्हणतो?
उकून उकून उनु कुमन कोणी मी.